नमस्कार मंडळी, कशा आहे सगळेजण? मस्त मजेत नाही? मी आरती देशमाने स्वागत करते अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या अर्निकाचा तिसरा बड्डे आणि आपल्या बाळाचं स छानसं असं बारसं करायचं आहे, छान त्याला असं नाव द्यायचं आहे, त्याचीच तयारी चालू आहे. घरात खूप काही कामं करायचे आहे, स्वयंपाक करायचा आहे, डेकोरेशन करायचं आहे आणि आपला आजचा घरचा स्वयंपाक माझी बहीण करणार आहे दहा किलोचा. तर त्याचीच छोटी मोठी तयारी करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा पुढं. आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता बरंचसं सकाळ सकाळचीच तयारी चालू आहे, बरेचसे काही कामं करायचे आहेत म्हणजे. तर चला तर मग तयारी करूया.
ही चालू आहे स्वयंपाक करायची तयारी, बारसाचं जेवण.
ते याला घ्या, मग ते तरी आवडतं घर जरा.
गीताला
कशाला येतात नका येऊ. हा नका येऊ.
काय
माहिती मला. हा ना मग दुसरी म्हणलं तर नको येऊ, अजिबात येऊ नको.
इथे चालली भट्टे करायचं काम, डाळ भट्टी.
ते आले. मला माहिती का, कणकणी ताप आहे, दोन दिवस झाले.
दहा किलो पीठ बघा,
गोळ्या पण ते काल दादानी दादांनी पण गोळी दिली, काल पूजाने दिली गोळी.
दहा किलो पीठ मळायचं काम चालू आहे.
काय काय आता व्हिडिओ काढ.
दुपारचं जेवण, दुपारचा स्वयंपाक, बटाट्याची भाजी आणि वाटाणा.
संध्याकाळचे कार्यक्रम सांगचे पुढे.
चालू आहे मुलींची शाळा, गळ्याचं काम.
ऐक ना.
यांचा चालू आहे खेळ.
तुझ्या मोबाईल मध्ये गाणं लावलं. काय झालं? काय झालं?
भट्ट्या तळायचं काम.
ए, पाय घसरल. काहीच नाही. त्याचे हात आता मी बट्ट्यात टाकते. उकडल्या, पूजा तळायला बसली. हा, असं काढते व्हिडिओ. किती किलोचे आहेत का या? दहा. दहा गहू. तिला एक दिवस चेंडू खेळायला. एक तुकडा दे हातात, एक तुकडा दे त्याच्या हातात खायचो.
इकडं डाळीचं वरण.
एवढं कुठे देती?
मी म्हणते ये बाबा.
अशोक.
आले आले थांब. डेकोरेशन, डेकोरेशनची तयारी.
पती. अरे बाजूला सरक. दोघे फोटो काढते ना. तुझं तर लय आवाज नको करू. आवाज कर ना आवाज. माझ्या ड्रेसवर पाय नको देऊ. ठीक आहे.
शेवटच्या टप्प्यात आले माझं. सर सर त्याला घेते सर. सर नाकाला फिरतं माझं हे ते.
डाळ बट्टी सांबार. ह्यो आहे आमचा घरचा आचारी. बट्ट्या तळून रेडी. आता फक्त सांबारला फोडणी द्यायचं बाकी.
असं मागं.
चला या खायला डाळ भट्टी.
डाळ बट्टी दहा किलोची, दहा किलोची डाळ आणि ही ही डाळ आणि ही बट्टी.